आज नागपंचमीच्या सणानिमित्त नागनाथाची म्हणजे एवढी पूजा झाली की सकाळी पहाटे 4:30 वाजता माननीय अरुणराव जाधव, माजी उपसभापती राधानगरी यांच्या हस्ते अभिषेक घालून 4:30 ते 5:30 या काळावधीत आपले अभिषेक झाला आणि अभिषेक नंतर देवाची सर्व त्यांचे म्हणजे वस्त्र वगैरे हे करून देव दर्शनासाठी खुलं करण्यात आलं. त्यानंतर लोकांची पूर्ण ये जा चालू झाली. भाविक भक्तांचा एवढा प्रतिसाद मिळाला की इथून पाठीमागे केवढी जेवढी लोक येणार होती तेवढी ह्या वर्षी लोक भरपूर आली. मंदिराचं महात्म्य म्हणजे इथं जिवंत अस्सल नाग वगैरे, एकदम विषारी साप वगैरे असं गावातून फिरतात. म्हणजे बऱ्याचशा जुन्या घरातनी सुद्धा साप आत्ता सुद्धा आज रोजी आपल्याला बघायला मिळतो. आणि आजपर्यंत असं महात्म्य आहे की देवाचं की साप इथं कधीही मारला जात नाही आणि त्या सापानं कधीही कुणालाही दंश करून असं अपघाती काही घडलेलं नाही. हे महात्म्य भरपूर मोठं आहे आणि इथं भरपूर चांगल्या प्रमाणात भरपूर असं साप शेतात आणि गावातून सुद्धा फिरत असतात. परत जे इथं सकाळी 10:30 वाजल्यापासून आत्ता 5:30पर्यंत की सकाळी शाहीर गाण्यांचा म्हणजे भागातील पूर्व शाहिरांचा कार्यक्रम होत असतो. त्याला सुद्धा लोकांचा प्रतिसाद चांगला मिळाला आणि भागातील सर्व शाहीर लोकांनी आपली कला सादर करण्याचं काम केलं. तसेच आपलं नागिनखाडी जे मूळ देवस्थान आहे तिथं जवळजवळ इथून 1-1.5 किलोमीटर अंतर आहे. त्या तिथं मूळ देवस्थान आहे तिथं सुद्धा लोक भाविक भक्त हे करत असतात, दर्शनासाठी जात असतात. आणि त्याचं सुद्धा त्याचा जीर्णोद्धार आणि ह्या आपल्या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यासाठी आपण ब वर्गमधून क वर्ग झालेला आहे प्रस्ताव, पण ब वर्गमधून आमदारांच्या म्हणजे आपल्या आरोग्यमंत्री यांच्या सहकार्यातून आपण प्रस्ताव आता दाखल केलेला आणि त्याला लवकरच आमचे प्रकाशराव आंबेडकर लवकरच त्याला म्हणजे निधी उपलब्ध करतील आणि ते आमचं राहिलेलं उर्वरित काम पूर्ण करतील.